नमस्कार. महाराष्ट्र ही कर्मवीरांची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे. ही सगळी बिरुद ज्यांना लावू शकतो असं एक नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. सावरकरांनी क्रांतिकार्य केलं तितक्याच ताकदीनं काव्यलेखनही केलं. स्वातंत्र्यवीरांच्या शौर्याच्या गाथा गायल्या जातात, त्यांच्या असीम त्यागाच्या गाथा गायल्या जातात. त्याचप्रमाणे त्यांच्या कवितेचं आकलन वाचकांना व्हावं यासाठी एक छोटा प्रयत्न साप्ताहिक विवेकच्या पुस्तक विभागातर्फे होतोय. क्रांती ऋचा सावरकरांच्या काव्याचे रसग्रहण या नावाचं पुस्तक दोन जून रोजी प्रकाशित होत आहे. पुण्यातील लेखिका अश्विनी जांभेकर पितळे यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे आणि सावरकर साहित्याचे अभ्यासक नीरज देव यांनी या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे. सावरकरांच्या विविध काव्यातील काही निवडक कविता आणि त्याच्यावरचं रसग्रहण असं हे पुस्तक आपल्याला दोन जून नंतर उपलब्ध होणार आहे. या पुस्तकाची किंमत दीडशे रुपये आहे. आपल्या पुस्तकाच्या नोंदणीसाठी स्थानिक प्रतिनिधी किंवा विवेकच्या कार्यालयाशी संपर्क करा. धन्यवाद.